आज मनसे पक्ष राज तुम्ही भेट घेतलेली आहे नेमकं काय काय या भेटीचं कारण आहे प्रदीर्घ अशी चर्चा झाली एक तास भेट झालेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे विश्व मराठी संमेलन झालं होतं त्या संमेलनाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी राजसाहेबांना उपस्थित राहण्याची विनंती केली होती आणि ती विनंती केल्यानंतर ते स्वतः त्या कार्यक्रमाला का उपस्थित होते त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांची माझी भेट होऊ शकली नव्हती त्याचे आभार मानण्यासाठी आज मी त्यांच्या घरी आलो होतो एक मदतरी याच्यामध्ये पंचाध्यक्ष राज एक मेळावा झाला होता काहीसा रोग जो आहे हा तुमच्या शिवसेनेकडे सुद्धा त्यांचा होता का नाही मला असं वाटतं की आता जी चर्चा झाली ती मराठी भाषेसंदर्भात झाली विश्व मराठी संमेलन झाले त्याच्या बाबत चर्चा झाली दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन चालू आहे त्याच्याबद्दल आम्ही गप्पा मारल्या राजकीय कुठचीही चर्चा झाली नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या भेटीला राजकीय कोणी स्पर्श करू नये ती अतिशय साधी आणि सिंपल भेट होती राजसाहेबांचा सा समयेत चर्चा केल्यानंतर गप्पा मारल्यानंतर अजून काही गोष्टी कळतात म्हणून मग जसं म्हटलं की तुम्ही अशा पेहरावामध्ये आलो अशी काही राजकीय भेट नव्हती भेट घेतली होती त्यानंतर भेट काही राजसाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जरी त्यांच्यावर गप्पा मारल्या तरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि म्हणून या भेटीकडे कुठेही राजकीय दृष्टिकोनातून आपण बघू नये मी आपल्याला सांगितलं की विश्व मराठी संमेलनाला स्वतः राजसाहेब उपस्थित होते आणि त्यांचे आभार मानण्यासाठी या बैठकीला असं वाटलं की पालकमंत्री पदाचा वाद इथं सोडवायला आला होता का प्रश्न विचारतोय मला असं वाटतं की अमित शहा साहेबांबरोबर जे काही साहेबांची बैठक आहे ते प्रशासकीय बाबींबद्दवर आहे महाराष्ट्रामध्ये जे काही विकासाची कामं चालू आहेत त्याचं प्रेझेंटेशन अमित शहा साहेबांच्या समोर आहे केंद्रामधनं जास्तीत जास्त निधी कसा आणायचा याबाबतची चर्चा आहे आणि अमित शहा साहेबांच्या शुभ हस्ते वीस लाख लोकांना घरं देण्याचा आजचा उपक्रम आहे आणि मला असं वाटतं की पर्सनल भेटीमध्ये काय चर्चा होईल मला माहिती शिवसेना आहे नाशिकचा कुंभमेळा दोन हजार सत्तावीसला आहे तोपर्यंत काय पालकमंत्री पदाचा तिला राहणार नाही दोन तीन दिवसामध्ये सुटेल शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेसाठी कंबर कसले मनसेचं मतदान जर मुंबईत पाहिलं ते सुद्धा चांगलं आहे महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तयारी आणि वारे वाहू लागलेले आहेत त्या अनुषंगानं जर मनसेध्यक्ष राज ठाकरे तुमच्यासोबत असतील का किंवा तुमचा काही आशेचा किरण नाही का आधी पहिली एक लक्षात घ्या की राजसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब हे एकत्र अलायन्स मध्ये येणार का हा माझ्या दृष्टीनं फार मोठा विषय आहे एवढ्या पातळीवरच्या चर्चेमध्ये मी कधीच पडलेलो नाही म्हणून मी अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे की माझ्या आवाक्याकडे मला झेपतील असे जर प्रश्न विचारले तर मी उत्तर देऊ शकतो राजसाहेब आणि एकनाथ शिंदेसाहेब हे जर एकत्र येणार असतील तर ह्याच्या दोघांमध्ये चर्चा झाली पाहिजे आणि आजची चर्चा ही राजकारण विरहित होती मी मगाशी देखील सांगितलं की राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर आपल्या ज्ञानामध्ये देखील भर पडत असते त्यांची एक भाषणाची वेगळी शैली आहे वक्तृत्व वेगळं आहे आणि त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर भविष्यामध्ये आपल्यामध्ये देखील इम्प्रुव्हमेंट होऊ शकतं त्याच्यासाठी भेटीचं जर आपण बघितलं तर बरं होईल आणि याबाबत झाली ना मराठी उद्योजकांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये मराठी भाषेवर अन्याय होऊ नये यासाठी मराठी भाषेचा मंत्री म्हणूनही पुढाकार घेतला पाहिजे हे मार्गदर्शन केलं ना मी तेच सांगितलं की राजकारणाच्या पलीकडची चर्चा होती मराठी भाषेच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे साहित्यिकांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे कलाकारांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे ही मला असं वाटतं की विधायक गोष्टीवर चर्चा झाली आणि ती गप्पान होती असं काय त्याच्यामध्ये राजकीय काहीच नव्हतं घेऊन पीओपी मला जी मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये आशिष शेलारजीने पुढाकार घेतलेला आहे सरकारमधून ते मुख्यमंत्री मोदयांशी बोलत आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांशी बोलत आहेत त्याच्यातनं काहीतरी योग्य निर्णय होईल राजीनामा एकंदरीत हो ज्यावेळेस काँग्रेसच्या एका आमदारांचा जेव्हा अशा पद्धतीने आरोप करण्यात आले होते तेव्हा अध्यक्षांनी तात्काळ राजीनामा घेतला होता परंतु राजीनामा परंतु कोकाट्यांचा राजीनामा घेतला जात नाहीये गे त्याच्यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते विरोध ओकाटेना कुठच्या बाबतीमध्ये कारवाई झालेली आहे काय झालेली आहे हे माहिती असल्याशिवाय बोलणं योग्य नाही एखादी गोष्ट मला असं वाटतं की मी फक्त वाचली आणि ऐकलेली आहे या संदर्भामध्ये त्यांना जामीन देखील मंजूर झालेला आहे अशा पद्धतीचं काहीतरी मी टीव्हीवर बघितलेलं आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य ठरेल सरपंचांची यादी घेऊन बसणार आणि शंभर टक्के निधी या भाजपच्या लोकांना मिळणार आणि उपाठा गटाला शून्य टक्के निधी मिळणार लोकशाहीमध्ये आमदार म्हणून निवडून येत असताना आम्ही पक्षाचे असतो आमदार निवडून आल्यानंतर आम्ही जनतेचे असतो मंत्री झाल्यानंतर आम्ही जनतेचं असतो मला असं वाटतं की कार्यकर्त्यांमध्ये कदाचित हे वक्तव्य केलं असेल पण नितेशजी देखील संवेदनशील मंत्री आहेत आमदार आहेत ते माला है। तो एक तसी अशा पद्धतीचं वागणूक देणार नाही त्याची मला पूर्ण कल्पना आहे परंतु एखाद्या पार्टी मिटिंगमध्ये सांगितलेली गोष्ट ही तशीच्या तशी प्रशासनामध्ये किंवा ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये उतरते अशातला भाग नाही त्यांनी कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी कदाचित हे वक्तव्य केलेलं असेल परंतु अॅक्च्युअल काम करत असताना ते सगळ्यांना समान नाही देते नाही मला असं वाटतं की अर्धवट माहितीनं काहीतरी ब्रीफिंग झालेलं आहे मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी प्राथमिक गरजा पुरवण्यासाठी पाच कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे अजून वीस कोटी रुपयांची तरतूद छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी आपल्याला करायची आहे परंतु मला आपल्या माध्यमातून एक महत्वाची गोष्ट फक्त सांगितली पाहिजे आपण सगळ्यांनी एकदा रत्नागिरीमध्ये यावं या महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा माझ्या मतदारसंघामध्ये आहे त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आदर हा प्रत्येकाला असला पाहिजे तो आमच्या मनामध्ये आहे आणि त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलंय की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील त्यांच्याबद्दल वाईट बोलण्याचा वाईट ट्विट करण्याचा आणि सोशल मीडियाच्या आधारे बदनामी करण्याचा निर्णय घेतला त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांना चांगल्या पद्धतीची अद्दल घडवली पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे सर्वात धनंजय मुंडे त्यानंतर कोकाटे यांच्यावरती ज्या पद्धतीने हे आरोप देत कुठेतरी महायुतीमध्ये तुम्ही घटक पक्ष आहात दोन शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस चक्रव्यूहात अडकते दिवसेंदिवस मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा विषय वेगळा आहे माणिकराव कोकाटेंचा विषय वेगळा आहे संतोष भिसेच्या बाबतीमधले शिवसेना म्हणून शिंदेसाहेबांच्या आणि आमची भूमिका स्पष्ट आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये मारेकऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे ते फाशावर चढले पाहिजे ते आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि कोकाटेंच्या बाबतीमध्ये सांगितले की अभ्यास नसताना त्याच्यावर बोलणं योग्य ठरणार नाही अनेक नेते शिवसेने पक्ष प्रवेश करणार अशा चर्चा आहे पुण्यातून असतील कोकणातून त्यांच्या काय अर्थ समजायचा पुण्यामध्ये मिशन मला मला असं वाटतं की रवींद्र धनगेकरांनी गळ्यामध्ये जर भगवा उपण ठेवला असेल आणि त्याच्यावर भविष्यामध्ये जर धनुष्यपणा आलं तर आम्हाला सगळ्यांना आनंद आहे सध्या आपल्या माध्यमातनं राजकीय देखील भारत पाकिस्तानच सुरू आहे सकाळी पाकिस्तानचा एखादा प्लेअर आमच्यावर टीका करतो आम्ही त्याला उत्तर देतो त्याच्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये भारत जिंकला पाहिजे हे आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहे आणि त्या पद्धतीनं इंडियाची टीम अतिशय चांगल्या पद्धतीचं चा प्रदर्शन करून जिंकेल याची खात्री आहे आणि वेळ मिळाला तर मी नक्की ही मॅच बघेल त्याचे तुम्ही ठरवा मी नाव घेतलं नाही सर आज सुरेश धस मत्सा सोडला पुन्हा एकदा जाताना पाहायला मिळालं पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवर महायुतीतल्या मंत्र्यांवर महायुतीतल्या नेता वाद करताना पाहायला मिळ टीका करताना पाहायला मिळणार आहे नेमकं महायुतीत काय सांगतो खरं सांगू का खर एक मंत्री म्हणून नाही एक सर्वसामान्य माणूस म्हणून सांगतो की तिथं नक्की काय चाललंय हेच कळत नाही त्याच्यामुळं प्रकृतीसाठी सुरेश धस साहेबांनी घेतलेली भेट त्याच्यानंतर कालची पत्रकार परिषद आजचं मस्सा जोगचा बाबतीतलं त्यांची भूमिका या सगळ्या त्यांच्या वैयक्तिक भूमिका आहेत त्यांची देखील एक स्वतंत्र भूमिका आहे पण आमची भूमिका स्पष्ट आहे कारण मी स्वतः संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेट दिलेली होती धनंजय देशमुखांची मी अनेक वेळा चर्चा केलेली आहे त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळणं ही आमची सगळ्यांची प्रायोरिटी रोडचं अलीकडेच उद्घाटन करण्यात आलं तब्बल चौदा चौदा हजार कोटी रुपये या प्रकल्पासाठी खर्च केलेत मात्र अवघ्या काही महिन्यात या प्रकल्पाला तडे गेल्याचं समोर आलंय विधानसभेपूर्वी हा प्रकल्प प्रकल प्रकल खुला, खुला करण्याची घाई नडली आहे का किंवा त्याच्यामुळे अशा प्रकारचं तडे पडल्याचं वाटतं का मी प्राथमिक माहिती जी घेतली ती तडे जे घेतलेले आहेत ते आपण जर प्लास्टर सारखी जी ट्रीटमेंट करतो त्याला तडे गेलेले तसं डिपार्टमेंटने काहीतरी सांगितलेलं आहे पण त्याच्यामध्ये पूर्ण माहिती घेतली पाहिजे चौकशी केली गेली पाहिजे जी। कोणाच्याही जीवाला धोका होणार नाही अशा पद्धतीची कार्यवाही झाली पाहिजे नाशिकला पाहण्याद भरपूर रस्ते अशा आहेत ज्यामध्ये पॅच पाहायला मिळतात आपण जर दादर ते मुंबईचा जो ईस्टर्न एक्सप्रेस वे पाहिला तर त्यामध्ये दागी पॅच पाहायला मिळतात यावरती काय आज एक तुम्हाला सांगतो आता राजसाहेबांबरोबर जी चर्चा झाली तुम्ही जे म्हणता त्याच्यामध्ये हा एक मुद्दा होता राजसाहेबांनी हे देखील सांगितलं की महानगरपालिकेला तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पाहिजे की ज्या ठिकाणी आपण कॉन्क्रिटीकरण करतोय आणि काही ठिकाणी पॅचेस राहिलेले आहेत त्याच्यामुळे जनतेला त्या सगळ्या प्रक्रियेमधनं जाताना अडचण होते तर ते एक महानगरपालिकेबरोबर सरकारनं पुढाकार घ्यावा हा एक मुद्दा त्याच्यामध्ये आज होता नाशिकमध्ये पालकमंत्री नाही पण अनधिकृत धार्मिक स्थळं जी हटवण्याचं काम आता महापालिका प्रशासनातून सुरू व्हायला लागलेलं आहे वाद मिळू शकतो नाही मला याची कल्पना नाही कुठं धार्मिक का वास्तू काढल्या जात आहेत परंतु या सगळ्या करत असताना कारवाई करत असताना सगळ्या विविध जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे एक लक्षात ठेवा तो देशाचा राजकीय संस्कार आहे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी खुर्ची देखील पवार साहेबांना ऍडजस्ट करून देणं हा राजकीय संस्कार आहे त्यांच्या ग्लासामध्ये पाणी भरून देणं हा एक राजकीय संस्कार आहे आपल्यापेक्षा ते ज्येष्ठ आहेत त्याचा उल्लेख नरेंद्र मोदी साहेबांनी वारंवार केलेला आहे परंतु नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा पवार साहेब असतील हे राजकीय व्यासपीठावर एकामेकावर टीका करतात परंतु प्रत्येकाची मानसिकता ही एकामेकाला जपण्याची असली पाहिजे हे मोदी साहेबांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याचा आदर्श काही महाराष्ट्रातल्या नेत्यांनी घेणं गरजेचं बोलो